Sairam electronics and batteries, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. अकोले तालुका बौद्ध समाजाच्या वतीनं पत्रकार परिषद घेण्यात आली आहे. अकोले येथील शासकीय विश्रामगृह या ठिकाणी पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. येत्या लोकसभा निवडणुकांमध्ये बौद्ध समाजाचा तरुण सुशिक्षित उमेदवार असावा या मागणीसाठी बौद्ध समाजामधील प्रमुख कार्यकर्त्यांनी पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका स्पष्ट केली आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये बौद्ध समाजाची सर्वाधिक लोकसंख्या असताना वेळोवेळी इतर समाजाला उमेदवारी देऊन सर्वच पक्ष बौद्ध समाजावरती अन्याय करतायत. त्यामुळे येत्या लोकसभा निवडणुकीमध्ये बौद्ध समाजाच्या उमेदवाराला उमेदवारी द्यावी, अन्यथा आम्ही सर्व बौद्ध समाज या निवडणुकीवरती बहिष्कार टाकू, अन्यथा नोटाला मतदान करू, अशी भूमिका यावेळी बौद्ध समाजाच्या वतीनं घेण्यात आली आहे. या प्रसंगी शांताराम संगारे तसेच चंद्रकांत सरोदे, गौतम पवार, मच्छिंद्र भालेराव, उत्तम आढाव, भरत गायकवाड तसेच गौतम साळवे, प्रकाश संगारे, सूर्यकांत जगताप, पप्पू पराड, लक्ष्मण आव्हाड, सुधाकर हरणामे तसेच राजू आव्हाड आदींसह बौद्ध समाजामधील अनेक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते.
होते आहे. तुम्हाला काय वाटतं, बौद्ध समाजावर या ठिकाणी अन्याय होतोय का? जाणीवपूर्वक डावललं जात आहे का?
100% डावललं जात आहे. खरं म्हणजे 2009 सालामध्ये हा मतदारसंघ आरक्षित झाल्यानंतर आम्हाला असं अपेक्षित होतं की आता शेवटी शेवटी या मतदारसंघाचं आरक्षण उठेल आता 2-5 वर्षामध्ये. आज आम्हाला बौद्ध समाजाला या मतदारसंघातून उमेदवारी 100% मिळाली पाहिजे, याच्यासाठी खऱ्या अर्थाने आमची ही मागणी म्हणजे उद्धव साहेब असतील, शरद पवार साहेब असतील आणि काँग्रेस पक्षाचे नाना पटोले आणि बाळासाहेब थोरात असतील, आमचे त्यांना विनंती आहे की तुम्ही या मतदारसंघामधून महाविकास आघाडीकडनं बौद्ध समाजाला उमेदवारी दिली पाहिजे. आणि ते देण्याचं कारण की मागच्या 2 पंचवार्षिकला तर उद्धव साहेबांच्या सदाशिव लोखंडेंना आम्ही मतं दिलेली आहेत. भाऊसाहेब वाकचौरेंचा पराभव व्हावा, ते शिवसेनेला सोडून गेल्यानंतर त्यांचा पराभव व्हावा म्हणून आम्ही खासदार सदाशिव लोखंडेंना मतं टाकली आणि त्यांना 10 वर्ष आम्ही निवडून आणलं. आणि आज तेही परत आम्हाला सगळ्यांना सोडून कुठल्याही मतदाराला न विचारता ते शिंदे गटाकडे गेले. ते कुठं त्यांनी कुठं जायचं तो त्यांचा विषय, आपल्याला त्याच्याशी काही मतलब नाही. परंतु उद्धव साहेबांना आता संधी आहे बौद्ध समाजाला सामावून घेण्याची, ही खरी संधी आहे. कारण त्यांच्याकडचे आता जे काही उमेदवार आहेत ते खासदार, माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी सुद्धा उद्धव साहेबांना फसवलेलं आहे. साईबाबांची शपथ घेऊन देखील साईबाबांना देखील फसवलेलं आहे, इथल्या मतदाराला फसवलं आहे. आणि म्हणून आत्ता उद्धव साहेबांनी जाणीवपूर्वक इथल्या बौद्ध समाजाला नेतृत्व करण्याची संधी दिली पाहिजे. आम्हाला खात्री आहे की आमची मागणी रितसर असल्यामुळं 100% आम्हाला आमचा विचार होईल. पण नाहीच झालं तर मग आम्हाला शेवटी मतदान प्रक्रियेतून बाजूला राहावं लागेल किंवा नोटा चालवावा लागेल.
पंचवार्षिक श्रीरामपूर मतदारसंघ आणि शिर्डी मतदारसंघ या दोनही राखीव मतदारसंघामध्ये बौद्ध समाजावर अन्याय होत आहे. अहमदनगर जिल्ह्यामध्ये 22 लाख मतं आहेत, पैकी 7 लाख मते ही अहमदनगर दक्षिण आणि शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये आहेत. पैकी 2.75 लाख मतं बौद्धांची या शिर्डी मतदारसंघामध्ये आहेत. 60,000 मतं मातंग समाजाची आहेत, 35,000 मतं चर्मकार समाजाची आहेत. पण एवढी मोठी मताधिक्य असताना, मताची आकडेवारी असताना सुद्धा गेली 3 पंचवार्षिक योजना हेतुतः बौद्ध समाज उमेदवार इथे नाकारले आहे. निवडणुकांमध्ये शाहू फुले आंबेडकरांचा विचार गजर केला जातो, परंतु शाहू फुले आंबेडकर चळवळीमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्याला हेतुतः सत्तेपासून दूर ठेवलं जातं. त्यामुळे इथं आमच्यावर अन्याय होतो या दोन्ही मतदारसंघामध्ये, अशी आमची सर्व समाजाची भावना आहे.
काय मागणी आहे आता समाजाची आणि नाही तर काय भूमिका समाज या ठिकाणी घेणार आहे?
आम्हाला इंडिया विकास आघाडीनं या मतदारसंघामध्ये तरुण तडफदार चेहरा या ठिकाणी द्यावा, जो या तालुक्यातील या शिर्डी मतदारसंघातील शेतकरी, शेतमजूर, कामगार, कष्टकरी माणूस, बेरोजगार तरुण यांचे प्रश्न संस्थेमध्ये मांडेल, ते प्रश्न सोडवण्यासाठी आग्रही राहील असा तरुण उमेदवार द्यावा. आणि जर हा उमेदवार दिला तर निश्चितच शिर्डीचा चेहरा मोहरा बदल जाईल, ही आमची सर्वसामान्य मतदाराची अपेक्षा आहे, आमचे ठाम विश्वास आहे. आणि त्या अनुषंगानं उद्धव साहेबांनी, पवार साहेबांनी आणि काँग्रेस पक्षानं आमच्या मागणीचा गांभीर्याने विचार करावा.
सचिन खरात, सी 24 तास, अकोले.